या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. मोहोळ पोलीस ठाणे येथे दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी इसम नामे कृष्णा नारायण चामे, वय बावन्न वर्ष, सध्या राहणार यल्लमवाडी, तालुका मोहोळ हा मिसिंग झाल्याबाबत मोहोळ पोलीस ठाणे येथे मिसिंग दाखल झाली होती. सदर मिसिंगच्या तीन दिवसाच्या तपासात सर्वत्र मिसिंग व्यक्तीचा विविध ठिकाणी शोध घेतला. तसेच मिसिंग व्यक्तीचे सर्व जिल्ह्यातील तसेच आसपासच्या जिल्ह्या जिल्ह्यातील पोलीस ठाण्यास तपास यादी पाठवून मिसिंग व्यक्तीचे मोबाईलचा सीडीआर काढून त्याचं अवलोकन केलं, परंतु सदर मिसिंग व्यक्ती याबाबत काही एक माहिती मिळू लागली नाही. सदर मिसिंगमध्ये दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून नमूद मिसिंग व्यक्तीबाबत अपहरणाचा गुन्हा दाखल केला. सदरच्या अपहरणाच्या तपासात अपहृत व्यक्तीचे शेतातील सालगडी सचिन भागवत गिरी यांच्याकडून माहिती मिळाली की सदर अपहृत इस्मास एका अज्ञात व्यक्तीनं मोटरसायकलवर घेऊन गेल्याची माहिती मिळाली. सदर प्रकरणातील कृष्णा चामे यांचं घर हे शेतातील शेतामध्ये फॉरेस्टला लागून आहे. सदर घराच्या आसपास साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतरापर्यंत शेती व फॉरेस्टची जमीन आहे. त्यामुळे सदर ठिकाणी राहतील लोकवस्ती अगर सीसीटीव्ही सारखी तांत्रिक मदत मिळत नव्हती. तरी देखील घटनेच्या पाच ते सहा किलोमीटर क्षेत्राच्या बाहेरील रोडवर जाऊन सीसीटीव्ही चेक करण्यात आले, परंतु उपयुक्त माहिती मिळत नव्हती. अपहृत व्यक्ती कृष्णा चामे यांचा मोबाईल देखील घरीच मिळून आलेला होता. त्यांचा सीडीआर काढून सर्व संशयित व्यक्तींचा अभ्यास केला असता गुन्ह्याचा तपास उपयुक्त माहिती मिळून येत नव्हती. अपहृत इसम इसम नामे कृष्णा चामे व त्यांच्या कुटुंबियांचे बँक स्टेटमेंट व इतर लोकांसोबत आर्थिक व्यवहारचा अभ्यास केला असता अपहृत व्यक्तीच्या आसपासच्या दहा ते बारा गावात आर्थिक व्यवहार असल्याचं दिसून आल्यानं त्या सर्व लोकांकडे सदरबाबत तपास केला, परंतु त्यातूनही गुन्ह्याचे तपासयुक्त काही मिळून आलं नाही. कृष्णा चामे यांचा फोटो प्रसारमाध्यमांद्वारे प्रसारित करून आसपासच्या सर्व गर्दीच्या ठिकाणी, bus stand, railway station, hotel या ठिकाणी अपहृत व्यक्तीचे फोटो प्रसिद्ध केले. तसेच घटनेच्या ठिकाणचे आसपासचे सर्व नदी, नाले, विहिरी, कॅनॉल व फॉरेस्ट असे आसपासच्या सर्व ठिकाणी शोध घेतला असता अपहृत व्यक्ती मिळून आला नाही. अशा प्रकारे सलग पाच दिवस अपहरण व्यक्तीचा तपास करून देखील काहीही भरीव माहिती मिळाली नाही. मात्र अपहरण व्यक्तीच्या शेतात सालगडी म्हणून राहणारा सचिन भागवत गिरी, वय पंचवीस वर्ष, तालुका सांगवी, जिल्हा धाराशिव यांच्या चौकशीत विसंगती समोर येत होते. तेव्हा सचिन गिरी आज संशयित म्हणून ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा हा त्याने स्वतः केल्याची कबुली दिली. सदरचा गुन्हा हा त्याने आर्थिक कारणानं व सोन्याच्या लोभासाठी केल्याचं सांगितलं. तसेच सदर कृष्णा चामे यास त्याने डोक्यात वारंवार हातोड मारून प्रथम ठार मारलं व त्यानंतर त्याने धारदार हत्याराने त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते वेगवेगळ्या पॉलिकॅब कॅरीबॅगमध्ये भरून मैताचे शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरून ठेवले होते. तसेच मैताच्या अंगावरील सुमारे अठरा ते एकोणीस तोळे सोने, लॉकेट, अंगठ्या व सोन्याचे कडे असे त्याने मैताच्या घरासमोरील खड्ड्यात पुरले असल्याचं सांगितलं. तसेच सदरची हत्या त्याने एकट्यानेच केली असल्याचं सध्या तो सांगतोय. तरी परंतु गुन्ह्याच्या तपासात अधिक तपास करून आणखीन सहा आरोपी आहेत अगर कसे याबाबत तपास करतायत. सदर आरोपी नामे सचिन भागवत गिरी, वय पंचवीस वर्ष, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव यास गुन्ह्याच्या तपासात अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री रणजित माने, मोहोळ पोलीस ठाणे करतात.
सदरची उल्लेखनीय कामगिरी ही अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट उपविभाग संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, मोहोळ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक गजानन कर्णेवाड, अजय केसरकर, डीबी पथकातील दयानंद हेंबार्डे, संदेश पवार, चंद्रकांत ढवळे, अमोल जगताप, संदीप सावंत, अविराज राठोड, समाधान पाटील, संतोष चव्हाण, धनाजी घोरपडे, कैलास डाखोरे, श्रीशैल शिवणे, हरी आदलिंगे यांनी बजावले.
नमस्ते, मी P I Ranjit Mane, Mohol police Thane. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यलमवाडी तालुका मोहोळ येथील रहिवासी कृष्णा नारायण चामे, वय बावन्न वर्षे, हे त्यांच्या राहत्या घरातून मिसिंग झालेले होते. मिसिंगमध्ये तपास करता दोन तीन दिवस त्यांच्याबाबत काही माहिती न मिळाल्याने गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून त्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला होता. त्यांचा मुलगा विश्वजित चामे यांनी सदरबाबतची फिर्याद दिलेली होती. तपासामध्ये सदरचे त्यांचे राहते घर हे एका बाजूला शेतामध्ये असल्यामुळे आणि त्याचबरोबर शेताच्या आसपास फॉरेस्ट आणि पाच सहा किलोमीटर जास्त वस्ती नसल्यामुळे सी सी टी व्ही किंवा कोणतीही तांत्रिक मदत मिळत नव्हती. मिसिंग व्यक्ती यांचे फोन सी आर तसेच त्यांचे ज्यांच्याशी संबंध होते, ज्यांच्याशी आर्थिक व्यवहार होते, अशा सर्व लोकांचे सी आर वगैरे तपासलेले होते. त्याचप्रमाणे आसपासची शेती, फॉरेस्ट, नदी, विहिरी, शेततळी वगैरे सर्व ठिकाणी त्या व्यक्तींचा सर्च घेतलेला होता, परंतु काहीही उपयुक्त माहिती मिळत नव्हती. त्यानंतर खूप तपास झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांचा सालगडी जो आहे त्याचं नाव सचिन भागवतगिरी, वय पंचवीस वर्षे, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव. याच्या बोलण्यामध्ये थोडीशी विसंगती येत होती. तो दरवेळेस थोडी थोडी माहिती बदलत होता. त्यावरून त्याच्याकडे सखोल तपास केला असता सदर व्यक्तीच्या अंगावरील एकोणीस तोळे सोन्याच्या दागिन्यासाठी तसेच काही आर्थिक कारणामुळं त्यानं सदरच्या त्याच्या मालकांची कृष्णा नारायण चामे यांची डोक्यात हातोडा मारून हत्या केलेली आहे. तसेच हत्या केल्यानंतर सुरीच्या साहाय्यानं त्यांचे शरीराचे तुकडे करून विविध सहा प्लॅस्टिक कॅरीबॅगमध्ये ते तुकडे भरून त्यांचा मृतदेह किंवा मृतदेहाचे तुकडे हे शौचालयाच्या शोष खड्ड्यामध्ये चेंबरच्या आतमध्ये टाकून वरून माती टाकलेली होती. त्यामुळं काही एक कळून येत नव्हतं. सदरचा गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेली आहे. सध्या त्याच्याकडचे एकोणीस तोळे सोनं देखील जप्त करण्यात आलेलं आहे आणि सदर प्रकरणामध्ये कलम एकशे बेचाळीस, कलम एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे. सध्या आरोपीला दिनांक सत्तावीस डिसेंबरपर्यंतची पी सी आर मिळालेली आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.